ही गाडी याचा आवाज येत नाही आहे कारण की इलेक्ट्रिक गाडी आहे, बॅटरी ऑपरेटेड आहे. आणि मी तीनदा हे स्विच दाबलं की आता गाडी सुरू झाली, आवाज नाही आहे. आणि त्यामुळे सर्वात आधुनिक आणि लेटेस्ट टेक्नॉलॉजीची आहे, याच्यापेक्षा जास्त इनोव्हेशन होईल, याच्यापेक्षा जास्त टेक्नॉलॉजीमध्ये विकास होईल. परंतु आज पहिल्या प्रथम हे नवीन टेक्नॉलॉजीच्या गाड्या आपण ग्रामीण भागात देत आहोत आणि यातून एक नवीन दिशेकडे आपली वाटचाल होत आहे. आणि मला विश्वास आहे की भविष्यात यात अधिक क्रांती आणि प्रगती होईल. रामटेक भागातील ग्रामीण भागात शहराप्रमाणे गावामध्ये देखील कचरा व्यवस्थापन, ओला कचरा, सुका कचरा हे वेगवेगळे करण्यासाठी गाड्यांची मागणी होती आणि आज रामटेक आणि काही भागासाठी आपण ही कचरा संकलनाची गाडी दिलेली आहे. स्वच्छतेतून समृद्धीकडे आणि प्रत्येकाने कचऱ्याचं योग्य नियोजन करावं, योग्य व्यवस्थापन करावं यासाठी ही व्यवस्था उभारली जात आहे. कालच नागपूर जिल्ह्यामध्ये आम्ही जिल्हा परिषदमध्ये बैठक घेतली आणि नागपूर जिल्ह्याच्या सर्व ग्रामपंचायतमध्ये, विशेष करून अशा ग्रामपंचायती ज्याची लोकसंख्या खूप जास्त आहे, अशा सर्व ग्रामपंचायतमध्ये शंभर टक्के गावामध्ये कचरा संकलन आणि त्याचा योग्य विल्हेवाट आणि महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये आम्ही एक मॉडेल करण्यासाठी इच्छुक आहोत की कचरा हा खूप मोठा प्रश्न झालेला आहे, प्लास्टिकचा वापर आणि या वापरातून गावामध्ये अस्वच्छता आणि त्याचा आज आपण नागपूर शहराच्या आजूबाजूला पाहिलं तर पूर्ण कचऱ्याचे डेपो झालेले आहे. लोक कचरा महानगरमध्ये हायवेच्या बाजूला कचरा फेकत आहे. या पूर्ण कचऱ्याची योग्य विल्हेवाट लागावी यासाठी काल मी आणि पालकमंत्री बावनकुळे साहेब आणि जिल्हा परिषदचे सी ओ यांची आम्ही बैठक घेतली आणि साधारणतः जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक नगरपालिका आणि महानगरपालिका जिथं ते घेण्यास तयार असेल तिथं त्यांना आणि एकंदरीत तालुक्यामध्ये एक सेंटर करून या पूर्ण कचऱ्याचं संकलन करून त्याचं योग्य व्यवस्थापन आणि त्याच्यातून खत निर्माण करणे आणि विविध प्रक्रिया करणे यासाठी एक मॉडेल करायला आम्ही कालच सूचना दिलेल्या आहे. आणि आज रामटेकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण या कचरा व्यवस्थापनासाठी ही गाडी दिलेली आहे. मानापूर हे सरपंच आहेत, त्यांना मी ही गाडी आणि त्याची चाबी देत आहो, सांकेतिक चाबी.
आणि मला विश्वास आहे की स्वच्छतेतून समृद्धीकडे हा जो आपला संकल्प आहे तो पूर्ण करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचा पाऊल आपण या ठिकाणी उचललेला आहे. नगर परिषदमध्ये अशा पद्धतीची गाड्या होत्या, परंतु ग्रामीण भागात ते नव्हत्या. आता शंभर टक्के गावाला अशा पद्धतीची गाडी आपल्याला द्यायची आहे, त्याची सुरुवात आज आपण या ठिकाणी केलेली आहे. सर्व ग्रामीण भागातील नागरिकांना माझ्या शुभेच्छा, त्यांनी सहकार्य करावी अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.